नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं FactHealthHacks twenty four या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मेथी खाल्ल्याने काय फायदे होतात. मेथी, ज्याला इंग्रजीत फेन्युग्रीक म्हणतात, ही एक अत्यंत पौष्टिक वनस्पती आहे. मेथीच्या पानांपासून ते बियांच्या वापरापर्यंत ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मेथी खाल्ल्याने आपल्याला कोणते फायदे होतात. चला तर मग सुरू करूया. मेथी हा vitamin A, vitamin C, vitamin K, folic acid, लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम, पोटॅशियम अशा अनेक पौष्टिक तत्वांचा उत्तम स्रोत आहे. हे तत्व आपल्या शरीराच्या विविध गरजांसाठी अत्यंत महत्त्वाचे असते. तसेच मेथीचे सेवन हे आपल्या पचनक्रियेसाठी खूप फायदेशीर आहे. मेथीमध्ये असलेल्या फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता कमी होते. तसेच गॅस्ट्रिक समस्या आणि आम्लपित्तासारख्या समस्यांवरही मेथी उपयुक्त ठरते. तिसरा उपयोग म्हणजे रक्तशर्करा नियंत्रण. मेथीमध्ये असलेल्या गुणधर्मांमुळे रक्तशर्करा म्हणजेच डायबेटीस नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. डायबेटीस असलेल्या लोकांसाठी मेथीचे सेवन विशेषतः फायदेशीर ठरते. मेथीच्या बियांचे पावडर करून ते पाण्यात मिसळून पिल्यास रक्तातील शर्करेची पातळी नियंत्रित राहते. तसेच मेथीचे सेवन हृदयाच्या आरोग्यासाठी देखील लाभदायक ठरते. यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. तसेच मेथीच्या सेवनाने रक्तदाबही नियंत्रित राहतो. मित्रांनो, मेथी ही त्वचेसाठी देखील अत्यंत फायदेशीर आहे. मेथीचे पाणी किंवा पेस्ट चेहऱ्यावर लावल्यास त्वचेचे विविध समस्यांपासून सुटका मिळते. यामुळे चेहऱ्यावरची पिंपल्स कमी होतात आणि त्वचा चमकदार आणि ताजीतवानी होते. मेथी ही केसांच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. मेथीची पेस्ट केसांना लावल्यास केसांच्या मुळांची ताकद वाढते आणि केस गळती कमी होते. यामुळे केसांची वाढ सुधारते आणि केस तजेलदार होतात. मेथीचे सेवन स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी विशेषतः फायदेशीर ठरते. यामुळे दूध वाढते आणि नवजात बालकाचे पोषण चांगले होते. तर मित्रांनो, हे होते मेथी खाल्ल्याने होणारे काही प्रमुख फायदे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी अशाच आरोग्यविषयक माहिती आणि टिप्ससाठी आमच्या fact health hack twenty four चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. धन्यवाद.